तर जय शिवराय मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपलं एमपी क्रिएशन इन मराठी या युट्यूब चॅनलवर तर मित्रांनो आता लग्नाचं सीझन तर चालू झालंय आणि मित्रांनो जर तुम्हाला कमानीवरती जर बॅनर लावायचं असेल आणि तुम्हाला जर ते बनवता येत नसेल तर आपल्या मित्रांनो हा व्हिडिओ त्या टॉपिक वरती बनवलेला आहे तुम्हाला टायटल आणि थनमेल बघून कळलाच असेल पण मित्रांनो लग्नात मंडप जो लावतो त्याला मंडपला जी कमान असते ते कमानीला लावायचा हा बॅनर आहे मित्रांनो तुम्ही बघू शकता ते खतरनाक आपला बॅनर झाले आणि तुम्हाला पण असा बॅनर बनवायचं असेल तर व्हिडिओ पूर्ण बघ बघायच्या आधी मित्रांनो तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून जाऊ आणि जर मित्रांनो तुम्हाला जर असा बॅनर बनवायचं असेल आणि जर बॅनरची जर एल पी फाईल पाहिजे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एल पी फाईलची लिंक दिलेली आहे आणि मित्रांनो मी दोन स्टेपमध्ये पासवर्ड बोलून सांगितलेलं आहे पासवर्ड मित्रा पास मी मित्रांनो बोलून सांगलेला आहे दोन स्टेपमध्ये तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप करून अजिबात बघू नका तुम्हाला पासवर्ड व्हिडिओमध्ये कुठेही भेटू शकतो आणि फक्त व्हिडिओ स्किप करून अजिबात बघू नका मी तुम्हाला सांगतो मित्रांनो असा बॅनर आतापर्यंत कोणताही युट्युबरने तुम्हाला दिलं नसेल तो मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे एकदम कडक अशी फोटोशॉप सारखी डिझाईन बनवलेली मित्रांनो आणि ती पण मोबाईलमध्ये बनवली आहे बरं का म्हणजे पी सीमध्ये नाही कम्प्युटरमध्ये कुठंच नाही बनवलेली मोबाईलमध्येच बनवलेली आणि मित्रांनो जर तुम्हाला पासवर्ड जर सापडला असेल तर कमेंटमध्ये पासवर्ड टाकू नका तर मित्रांनो अशा टायमाला युट्यूबवरती कोणताही युट्यूबवर अशी एडिटेबल पी एल बी फाईल देत नाही फक्त एन जी ॲड करून दाखवतो आणि बी फाईल वाढवतो तर मित्रांनो मी तुमच्यासाठी एकदम खतरनाक एडिटेबल पी एल बी फाईल तुम्हाला दिलेली आहे तर तुम्ही याचा वापर करून घ्या तुमचा तुम्हाला एखादी ऑर्डर आली असेल तर ऑर्डरचा उप उपयोग करून घ्या तुम्हीच पहा मित्रांनो आपण किती एच डीमध्ये एकदम कडक तुमच्यासाठी स्पेशल तुमच्यासाठी आपण एल बी फाईल आणलेली मित्रांनो मित्रांनो तुम्ही युट्यूबवरती सर्च करून बघू शकता अशी पी एल बी फाईल तुम्हाला अजूनपर्यंत कोणी दिली नसेल ती आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे मित्रांनो तर मित्रांनो तुम्हाला पण असा बॅनर बनवायचा असेल आणि या बॅनरची जर पी एल बी फाईल पाहिजे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे तुम्हाला पण माझ्यासारखे फोटोशॉप सारखे बॅनर डिझाईन जर तुम्हाला तयार करायचे असेल तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या चॅनलवरचे बाकीचे सगळे व्हिडिओ बघत राहा पहा मित्रांनो आपण किती खतरनाक आतापर्यंत कोणीच असे बॅनरची पी एल पी तुम्हाला फीलमध्ये युट्यूबवरती दिलेली नाही ती आपण आणलेली मित्रांनो कोणी पासवर्ड कमेंट करू मध्ये एकदम पी एल पी तुम्हाला प्रोव्हाइड केलेली आहे तर मित्रांनो तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका कारण व्हिडिओमध्ये स्टेप स्टेपमध्ये पासवर्ड दिलेला आहे तुम्हीच बघून मला कमेंटमध्ये सांगा आतापर्यंत अशी तुम्हाला पी एल पी फाईल कोणी दिलेली आहे का नाही तर मित्रांनो ना मी माझ्या मनाने तर तुमच्यासाठी एकदम नवीन नवीन कडक एच डी मध्ये तुमच्यासाठी बॅनर बनवून पी एल पी फाईल तुम्हाला पाई देत असतो तर मित्रांनो तुम्हाला याच नाही तर तुम्हाला जे आपण पी एल पी फाईल पाहिजे असेल तर आपल्या युट्यूब चॅनलला या व्हिडिओला कमेंट करून सांगा तर मित्रांनो तुम्ही मला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका बरं आणि मित्रांनो तुम्हाला जर पासवर्ड सापडला तर पासवर्ड तुम्ही कमेंट करू नका किती भारी आपण तुमच्यासाठी पी एल पी फायला नेली मित्रांनो तर लगेच मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका आणि एक लाईक करून टाका मित्रांनो आणि मित्रांनो कृप कृपया करून कोणी पासवर्ड कमेंट करू नये तर मित्रांनो आपण एकदम विषय हार्ड बॅनर बनवलेला आहे तर मित्रांनो तुम्हाला हे हा बॅनरची पिल्ली फाईल तुम्हाला जर पाहिजे असेल तर आपले डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे तर मित्रांनो तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आपला पहिला पासवर्ड पंचवीस पंचवीस मित्रांनो जर तुम्हाला पासवर्डच सापडला असेल तर पासवर्ड कोणीही कमेंट करू नका मित्रांनो तुम्ही यूट्यूबला पण सर्च करून बघू शकता असा बॅनर कोणीही बनवला नसेल नाही आहे तो मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे तुम्ही सर्च करून बघू शकता मित्रांनो यूट्यूबवरती असा बॅनर मित्रांनो को तुम्हाला कोणी फ्रीमध्ये ना देणार नाही मी तो तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे आणि मित्रांनो पासवर्ड मी मी दोन स्टेपमध्ये बोलून सांगितलेला आहे पासवर्डसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा पासवर्ड कुणी मिस करू नका कारण तुमच्या खूप कमेंट येतात मला पासवर्ड भेटला नाही पासवर्ड भेटला नाही तुम्ही मित्रांनो व्हिडिओज पूर्ण बघत नाही तर तुम्हाला पासवर्ड कुठून भेटाल व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो बिगर स्किप करता व्हिडिओ स्किप करून अजिबात बघू नका नका तुमचा पासवर्ड मिस होईल मित्रांनो तर मित्रांनो माझी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे जर कोणी यूट्यूबवर असेल यूट्यूबवरती तुमचा एडिटिंगचा चॅनल असेल आणि तुम्ही जर माझी ए पी एल बी फाईल यूज करून तुम्ही जर यूट्यूबवर वरती अपलोड करत असाल तर असं काही करू नका मित्रांनो कारण तुम्ही ई पी एल बी फाईल फक्त तुमच्या पर्सनल यूजसाठीच करा आणि तुमच्या ऑर्डर्ससाठी करा कारण ई पी एल वी फाईलचा यूज तुम्ही यूट्यूबवरती टाकू शकत नाही तर मित्रांनो तुम्ही अजून पण आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसत तर लगेच सबस्क्राईब करून टाका मित्रांनो जेणेकरून तुम्हाला माझे नवीन नवीन नवी व्हिडिओ तुमच्यापर्यंत रोज येत राहील आपला दुसरा पासवर्ड पन्नास पन्नास तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा तर मित्रांनो आपण भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने मराठी भाषेमध्ये बेनर एडिटिंग शिकत राहा